बातमी लातूरची आहे. लातूरमधील प्राथमिक शाळांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. 942 खासगी शाळांमधील विद्यार्थ्यांची सुरक्षा आता वाऱ्यावरच आहे. तब्बल 2100 शाळांमध्ये CCTV कॅमेरेच नाही आहेत आणि त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा इथं डोकं वर काढतोय. राज्य शासनाच्या आदेशाचं उल्लंघन या जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं केल्याचं बोललं जात आहे. आपण पाहतोय राज्य शासनानं शाळांमधले गैरप्रकार रोखण्यासाठी तसंच विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने प्रत्येक शाळांमध्ये खाजगी तसंच सरकारी शाळांमध्ये जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये CCTV कॅमेरे बसवावेत असे आदेश काढले होते. मात्र शासनाच्या या आदेशानंतर सुद्धा लातूरमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये तसंच जिल्हा परिषदेच्या शाळेसोबतच अनेक अशा शाळा आहेत, अशा शाळांमध्ये अजूनही CCTV कॅमेरे हे बसवण्यात आलेले नाही आहेत आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचा सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. तर पाहूयात आजच्या घडीला प्राथमिक शाळांची ही सद्यस्थिती काय आहे. जिल्हा परिषद शाळा या 1273 आहेत, तर खाजगी शाळा या 1388 आहेत. तर एकूण 2661 अशा शाळा आहेत खाजगी आणि सरकारी अशा मिळून. तर सरकारी आदेश असून सुद्धा शासनाचा हा आदेश अनेक शाळांनी डावललेला आहे. CCTVs या शाळांमध्ये बसवण्यात आले नाही आहेत. पाहूया, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत ज्यात एकूण 1158 शाळांमध्ये CCTV कॅमेरे बसवलेले नाही आहेत. तर अशा 942 खाजगी शाळा आहेत ज्यात CCTV कॅमेरे नाही आहेत. तर एकूणच 2100 अशा शाळा आहेत ज्यांमध्ये CCTV कॅमेरे बसवले गेले नाही आहेत.
बदलापूर येथे घडलेल्या लैंगिक अत्याचाराच्या दुर्दैवी घटनेने महाराष्ट्र हादरला. त्याच्या संतापाची लाट महाराष्ट्रभर पसरली, त्याचे तीव्र पडसादही महाराष्ट्रभर उमटले आणि याचीच गंभीर दखल घेत राज्य शासनाने महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये CCTV कॅमेरे बसवणे बंधनकारक असल्याचा अध्यादेश त्यावेळेस काढला होता आणि त्याची अंमलबजावणी एक महिन्याच्या आत करण्यात यावी अशा सुद्धा पद्धतीच्या सक्त सूचना प्रशासनाला करण्यात आलेल्या होत्या. परंतु लातूरच्या जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने जय महाराष्ट्राला जी आकडेवारी दिलेली आहे त्यामध्ये एक धक्कादायक बाब समोर आलेली आहे, ती म्हणजे जवळपास लातूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या आणि खाजगी व्यवस्थापनाच्या जवळपास 2661 शाळा कार्यरत असून यापैकी जवळपास 2100 शाळांमध्ये अद्यापही CCTV कॅमेरे या ठिकाणी कार्यान्वित झालेले नसून ते बसवण्यातच आलेले नसल्याचं या ठिकाणी धक्कादायक बाब समोर आलेली आहे. आणि एकंदरीत एक महिन्याच्या आत ज्या पद्धतीची अंमलबजावणी करणं आवश्यक होतं त्या पद्धतीची अंमलबजावणी सुद्धा जिल्हा परिषदेच्या या शिक्षण विभागाच्या वतीनं करताना दिसून येत नाही. आणि म्हणून काय की या जवळपास 2100 शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सुरक्षेचा प्रश्न आता सुद्धा ऐरणीवर आलेला आहे. आणि म्हणून एकंदरीत लातूर जिल्हा परिषदेच्या या भोंगळ कारभारावरती आता शासन नेमकी कोणती कारवाई करतं आणि खाजगी आस्थापनांच्या जवळपास 942 शाळा आहेत यांच्यासुद्धा वरती कोणती धडक कारवाई शासन करतं आणि या बेजबाबदार अधिकाऱ्यांना नेमका कोणतं शासन करतं हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं होणार आहे. अजय घुडके, Jai Maharashtra News, Latur.